आता बऱ्याचशा गावांमध्ये आपलं ऊस पीक जे आहे ते अशा पद्धतीनं वाळायलेलं किंवा पिवळं पडायलेलं आपल्याला जे आहे ते निदर्शन असेल. दुसरा विषय, जसं आता या शेतकरी महोदयांनी सांगितलं की हे ऊस थोडंसं इकडं पडू नये पण बांधावर येऊ नये म्हणून त्यांना दाबत होते, तर दाबत असताना काय अडचण आली तुम्हाला?
हुमणी आढळली मध्ये खाली.
हुमणी आणि बेटार जे आहे ते एकदम असं कलून पडलं, बरोबर नाही?
कल्ल पूर्ण. बरोबर बरोबर.
किंवा ऊस हातात आले.
हो हो.
जसं आता हे ऊस आहे शेतकरी बांधवांनो, तुम्ही हातात घ्या आणि बघा. हे तर झाला विषय. हे हुमणी आळी जे आहे ते जवळ या, अशा पद्धतीच्या ह्या हुमण्या आळ्याचं जे आहे ते प्रादुर्भाव आता दिसतोय. आणि ह्या आळ्या ज्या आहे तर बघा आता हा सगळा भाग जो आहे तो हा सगळा खाल्लेला आपल्याला दिसतोय. इथले सगळे मुळं जर आपण बघितले असतील तर ह्या आळीनं जे आहे ते हे सगळे मुळं जे आहे ते आसपासचे सगळे खाल्लेले आहेत. आणि महत्वाचं आता मी इथं दाखवेन हुमणी आळीचा प्रादुर्भाव कुठं होतो. इकडे जर बघितलं आपण तर हे कडुलिंबाचे झाडं इथं. आणि आता परत मला सांगा, आधी तुमचं पूर्ण नाव आणि गावाचं नाव सांगा.
संतोष रावसाहेब आचार्य, आचार्य आचार्य टाकळी.
अलीकडे. ओके, आचार्य टाकळीचे हे संतोषजी प्रगतीशील शेतकरी. तर काय तुम्हाला मे महिन्यामध्ये पडलेला पाऊस त्यावेळेस तुम्हाला झाडावर काय दिसलं?
झाडावरती भुंगे,
थवेच्या थवे दिसले, बरोबर आहे?
भुंग्याचे थवेचे थवे, अगदी अगदी. हा, मोठे मोठे.
हा, असे विटकरी रंगाचे मोठे मोठे भुंगेरे असतील.
हो बिलकुल.
आणि कितीच्या वेळेला दिसले, कधी दिसले ते,
ते संध्याकाळच्या वेळेला, संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान असायचे.
किती वाजता? 6 ते 7च्या दरम्यान असायचे.
बिलकुल बिलकुल.
तर शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळेस आपण जनजागृती करतो आणि सांगतो की बाबा मेचा पडलेला पहिला पाऊस, वाळवाचा पाऊस आपण त्याला म्हणतो, त्या वळीव पावसामध्ये ज्या वेळेस तो पडतो त्यावेळेस तात्काळ आपण लिंबाची झाडं असतील, बाबळीचं झाड असेल, बोरीचं झाड असेल किंवा आपण शेवग्याच्या शेंगाचं झाड असेल तर त्या झाडाखाली जे आहे ते तात्काळ आपण एक भला मोठा टब ठेवायला पाहिजे. त्याच्यामध्ये काय समजा 100-200 लिटर पाणी बसतंय तेवढं पाणी, आणि त्याच्यामध्ये एखादं कीटकनाशकाचं द्रावण जे आहे ते टाकून त्या टबावर जे आहे ते एखादी बोराटीची झापट टाकायला पाहिजे. का तर ते एखाद्या आपल्या जनावरांना ते पिऊ नये पाणी, ह्याच्यासाठी ही, किंवा लहान लेकरं तिकडे जाऊ नये. आणि मग जसं यांनी सांगितलं तसं त्या टबावर जे आहे ते एक 3 असे काठ्या लावून तिथं पिवळ्या रंगाचा बल्ब जो आहे तो आपण लावला पाहिजे. ह्यानं काय होतंय, हे बल्ब लावल्यामुळं त्या बल्बकडे ते जे काही कीटक आहेत ना सगळे तिथं येलेले मिलनाला हुमणीचे नर आणि मादी पतंग भुंगेरे, तर ते आकर्षित होतात आणि त्या टबामध्ये पडतात आणि तिथं ते मरून जातात.
आकर्षित, ते आकर्षित होईल. बर.
नाही तर काय होतं, ह्यांचं मिलन होतं आणि ते मादी जे आहे ते लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या ह्या शेतामध्ये जे आहे ते अंडी देते आणि एक मादी किमान 60 पर्यंत अंडी देऊ शकते आणि त्या माध्यमातून निघालेल्या ह्या आळ्या.
प्रजनन. बर.
आता बघा, ही आळी जर पाहायला गेलं तर ह्या मे मध्ये जे काही त्यांचं मिलन झालं तेव्हापासूनची त्या ह्याच्यातून निघालेली ही आळी आहे. आणि ही आळी जी आहे ती अशा पद्धतीने आपल्या ऊसाच्या पूर्ण मुळ्या खाते आणि ड्रास्टिक इफेक्ट म्हणजे आपल्या ऊसाचं उत्पादन घटवण्यासाठी ही काम करत असते. तर अशा ठिकाणी काय करायला पाहिजे, शेतामध्ये जर तुम्ही मोकाट पाणी देऊन जमिनीमध्ये जर पाणी जास्त तुंबून जर ठेवलं काही दिवस, जास्त दिवस पूर्ण शेतामध्ये पाणी जिथं प्रादुर्भाव झालाय तिथं, तर त्यावेळेस ही आळी खाली तिला श्वसनासाठी हवा खेळती न राहिल्यामुळं, पाणी साचून राहिल्यामुळं मरून जाईल. दुसरा विषय, हे कुणी करायचं, ज्यांच्याकडे ठिबक नाही त्यांनी. ज्यांच्याकडे ठिबक आहे त्यांनी 1 एकर क्षेत्रासाठी डेंटान्सू नावाचं एक कीटकनाशक येत आहे निओनिकोटोनिक रूपमधलं, सुमोटोमो कंपनीचं क्लोथिओनिडिन नावाचा तो घटक आहे. तर किमान 100 ग्राम प्रति एकर 400 लिटर पाण्यामध्ये चांगलं बॅरलमध्ये कालवायचं आणि ठिबक वाटं जर आपण दिलं सोडून तरी ह्या किडीचा बंदोबस्त होऊ शकतो. ते नसेल वापरायचं तर मार्केटमध्ये बायरचं सुद्धा एक कीटकनाशक आहे ज्याच्यामध्ये फिप्रोनिल 40% आणि इमिडाक्लोप्रिड 40% अशा पद्धतीचं सुद्धा हे कीटकनाशक एक आहे. ते आपण 175 ते 200 ग्राम प्रति 400 लिटर पाण्यामध्ये चांगलं कालवायचं आणि 1 एकर क्षेत्रासाठी जर आपण त्याची आळवणी केली तरी सुद्धा ह्या किडीचा जो आहे तो बंदोबस्त होऊ शकतो. जैविक पद्धतीनं सुद्धा आपण ह्याचं नियंत्रण करू शकतो. मेट्राझम ॲनिसोपोली आपल्या परभणी कृषी विद्यापीठाचं बायोमिक्स ज्याच्यामध्ये मेटारिझम आहे, तर हे सुद्धा आपण शेतामध्ये जर तुम्ही ठिबक वाटं जर सोडलं किंवा पाट पाणी, समजा हा बांध आहे त्याच्यात मेटारिझम 5 किलो टाकलं 200 लिटरच्या बॅरलमध्ये चांगलं कालवलं आणि पाट पाणी असं चालू आहे आणि ती तुट्टी जर छोटी सोडून दिली इथं, तर ते सुद्धा जर जमिनीमध्ये इकडं जर गेलं तर ह्या आळीला ते चिटकून व्हाईट ग्रीन मस्कार्डिन नावाचा रोग होऊन ती बुरशी तिथं चिटकून त्या आळीला मारून टाकल आणि त्या पद्धतीनं जैविक पद्धतीनं सुद्धा आपण जे आहे ते व्यवस्थापन करू शकतो.
गेलं त्याचा
तर हे 2-4 उपाययोजना आहेत, ज्या शेतकऱ्यांना जसं जमतंय त्या पद्धतीनं आपण ह्या हुमणीचं जे आहे ते व्यवस्थापन करावं. आणि ही जी काय आपला सगळा ऊस खायलेली आहे आणि ह्याच्यामुळे जी काही उत्पादनामध्ये घट व्हायलेली आहे तर ती आपण तिथं कंट्रोल करू शकतो.